शेवग्याच्या शेंगा धुवून घेतल्या आहेत, चिरून शिजत लावूया. साईडचं कापून घेऊया, छोटे छोटे तुकडे करून घेऊया. कुकरमध्ये थोडं पाणी, 2 ते 3 शिट्ट्या करून शिजवून घेऊया. कुकरचं झाकण पडलेलं आहे. शेवग्याच्या शेंगा गार करून घेऊ. शेंगा मस्त शिजल्या आहेत. अशा उघडाव्यात म्हणजे पटकन गार होती.
मिक्सरमधून शेंगा बारीक करून घेऊ.
गाळून घेऊयात. हा चोथा मात्र टाकून द्यायचा. हा तयार झाला शेवग्याच्या शेंगांचा पल्प. पल्पमध्ये बसेल एवढी अंदाजे कणिक घेतली. कणकेमध्ये मिक्स करूया लाल तिखट, हळद, धनेपूड, हिंग, मीठ. ह्याच वेळेला कणकेत टाकूया ह्या चार गोष्टी: लसूण पेस्ट, आमचूर पावडर, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आणि भरपूर कोथिंबीर, थोडीशी जिऱ्याची पूड मिक्स करूयात. थोडंसं तेल घालू आणि कणिक मळू. पल्प पण घालूयात. अगदी थोडंसं पाणी, थोडंसं तेल लावून कणिक मळून एक 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायची. तवा तापत ठेवू. एकदा मळून घेऊया आणि पराठा करूया. मी इथे तूप वापरते, तेल वापरलं तरी चालणार आहे. पराठा लाटताना कडेने लाटावा. तेल किंवा तूप लावून भाजावा म्हणजे छान खुसखुशीत होतो आणि फुगतोही. कसा दिसतोय पराठा? मस्त ना? दाण्याच्या कुटाची चटणी, शेवग्याच्या शेंगांचा पराठा. एन्जॉय.